नमस्कार, मी सौ अलका मुतालिक. विवाह झाल्यानंतर डोंबिवलीमध्ये आले, ते डोंबिवली पश्चिमेला. पण अठरा एकोणीसशे पंच्याऐंशी साली डोंबिवली पूर्वेला आले आणि टिळकनगरचा जो गणेशोत्सव आहे त्याचा परिचय झाला. आणि मग त्यानंतर पंच्याऐंशी नंतर दरवर्षी टिळकनगर गणेशोत्सव जो आहे तिथे दर्शनाला मी जायला लागले. मला त्या संस्थेचा परिचय हळूहळू होत गेला आणि मग त्यांनी केलेली सामाजिक कार्य जे आहे ते आता माझा परिचय होतोय. पण मला वैशिष्ट्य असं वाटते की जेव्हा मी नवीन त्या गणेशोत्सवामध्ये गेले, तिथले जे कार्यकर्ते होते त्यांचा कोणाचाही परिचय नव्हता, पण त्या सगळ्यांनी इतकी आपुलकीने सगळ्यांची म्हणजे चौकशी केली. आणि नुसती आपुलकीने चौकशी केली नाही तर कुठून आलात, पहिल्यांदाच तुम्ही आलात का, आम्ही तुम्हाला प्रसाद देतो. याचा अर्थ तिथला प्रत्येक कार्यकर्ता जो होता तो हाडाचा कार्यकर्ता होता. मला कुणाची नावं माहिती नाही, पण ते इतके आपुलकीने बोलायचे आणि त्या आपुलकीनेच मी त्या गणेशोत्सवाकडे खेचली गेले किंवा आकर्षित झाले. आणि मग त्यानंतर तिकडे दरवर्षी होणारे नवीन नवीन तिथले जो काही सजावट होती त्या सजावटीने तर मला आकर्षित केलंच गेलं. मग त्याच्यातून जो परिचय झाला तो आदरणीय संजयजी धबडे यांच्याशी झाला. त्यावेळेला सुहास दांडेकर जे होते ते त्या ठिकाणी कार्यकर्ते होते आणि त्यांच्यामुळे संजय धबडे यांचा झालेला परिचय आणि मग समर्थ सेवा मंडळामध्ये त्यांनी केलेला संपूर्ण शिवथरगळीचा देखावा आणि सज्जनगड उभा केला. असं हळूहळू या संस्थेचा माझा परिचय वाढत गेला आणि त्यानंतर आताचे असणारे संदीप दादा, खरं सांगायचं तर खूप मोठे कार्यकर्ते आहेत, खूप मोठं म्हणजे मोठमोठे संगीत महोत्सव घेत असतात किंवा सामाजिक कार्य जे हमसारख्या संस्थेला त्यांनी केलेलं आहे की गणेश मंदिर म्हणजे गणेशोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी जे काही केलेलं कार्य आहे, मग मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असतील किंवा ज्या स्पर्धा असतील किंवा जे काही मोठे सामाजिक कार्यक्रम त्यांनी राबवले ते सगळेच आकर्षक असे आहेत. आणि त्यामुळे सगळे कार्यकर्ते जे आहेत, कोल्हटकरांसारखे काही कार्यकर्ते मला तिथे माहिती असणारे आहेत किंवा निमकरांचा असणारा जो आहे ते माहिती असणारे आहेत. या सगळ्या कार्यकर्त्यां जे आहेत ते तोंडोळख आहेत, कारण प्रत्यक्ष काही मी तिथे गेलेली नाही, पण या संस्थेने मात्र जे कार्य आहे ते मात्र नजरेत भरण्यासारखं आहे. मी अगदी मनापासून आता पंच्याहत्तर वर्ष त्यांना होत आहेत, उदंड ते कार्य करतायत. त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे तिथे सगळे तरुण कार्यकर्ते आहेत, हे एक आणखीन वैशिष्ट्य आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना उदंड या ठिकाणी गणेशाचे कृपाशीर्वाद आहेतच, ते आणखीन प्राप्त व्हावेत आणि यांच्या हातून समाज पुरुषाची उदंड सेवा घडावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करते. माझं वय बघता त्या सगळे जे तरुण आहेत त्यांना उदंड आशीर्वाद या ठिकाणी देते आणि या ठिकाणी मी थांबते. हरिओम तत्सत.